आजऱ्याच्या व्हिक्टोरियाला मिळतोय पर्याय. 125 वर्षाहून अधिक काळ सेवा दिलेला हा पूल अजूनही भक्कम. तत्कालीन ब्रिटिश बांधकामाच्या नीतीचे भारतीयांकडून अनुकरण होण्याचा उत्कृष्ट नमुना. नव्या पुलाच्या यशस्वी चाचणीनंतर दिली जाणार व्हिक्टोरियाला विश्रांती. भारत देश पारतंत्र्यात असताना सुमारे 125पेक्षा अधिक वर्षापूर्वी आजरा शहराला कवेत घेतलेल्या हिरण्यकेशी नदीवर व्हिक्टोरिया पूल बांधण्यात आला. तेव्हापासून सर्व प्रकारच्या वाहन दळणवळणाला या पुलानं साथ दिली. आता केंद्राच्या सागरमाला योजनेअंतर्गत बांदा संकेश्वर मार्ग बांधणी सुरू असताना या पुलाऐवजी नवा पूल साकारला जात आहे. गेली 1.5 वर्षे हे काम सुरू असून आता नव्या पुलाच्या चाचणीची वेळ आली आहे. त्यामुळे आज व्हिक्टोरिया पुलाऐवजी नव्या पुलावरून वाहतूक सुरू झाली तरीही नव्या पुलाच्या दोन्ही बाजूला मातीचा भराव टाकला असून काँक्रिटीकरण बाकी आहे. या पार्श्वभूमीवर नवा पूल चाचणीत यशस्वी ठरला तर व्हिक्टोरियास विश्रांती मिळू शकते. मात्र यामुळे या व्हिक्टोरियाशी स्नेह जुळलेल्या अनेक पिढ्या त्यामुळे भावूक झाल्या आहेत. आजऱ्याच्या व्हिक्टोरिया पुलाची खासियत म्हणजे त्यासाठी राजर्षी शाहू महाराजांनी आर्थिक मदत करून कोकण दळणवळण व्यवस्था बळकट केली. सुमारे 137 वर्षांपूर्वी म्हणजे कोनशिला सांगते त्यानुसार 1887ला या पुलाची बांधणी झाली. तेव्हापासून अव्याहतपणे हलक्या आणि अवजड वाहनांचे भार तसेच किरकोळ दुर्घटनांचे अपघात सोसूनही आजऱ्याचा मानबिंदू ठरलेला हा पूल सर्वांच्या सेवेत आहे, हे विशेष. त्याला विश्रांती देणे म्हणजे आजरेकरांसह कोकण गोवा मार्गावर निर्धोक प्रवास करणाऱ्यांच्या काळजावरच घाव घालणे असल्याची प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. गोवा कोकणाला जोडणाऱ्या या मार्गावर हिरण्यकेशी नदीवर हा पूल सुमारे 137 वर्षे सेवा देत आहे. मध्यंतरी जेव्हा ब्रिटिश अधिकाऱ्यांच्या मते या पुलाने 125 वर्षे पूर्ण केली तेव्हा त्यांनी पत्र पाठवून भारतीय बांधकाम विभागास पत्र पाठवल्याचं आणि त्याची व्यवस्था पाहण्याचं कळवलं. मात्र त्याचा अधिकृत दुजोरा मिळत नाही. तरीही 2016च्या सावित्री नदी दुर्घटनेच्या अनुषंगाने पर्यायी पुलाची मागणी झाली होती, पण स्ट्रक्चरल ऑडिटनुसार पूल भक्कम असल्याचं सांगण्यात आलं. तेव्हापासून आज तागायत हा पूल सेवेत आहे. आता त्याच्या उत्तरेस नवा समांतर पूल बांधला आहे. अजून त्याची भक्कमता येत्या पावसाळ्यासह इतर चाचणी अंतर्गत आहे. त्यासाठी व्हिक्टोरियावरील वाहतूक थांबवण्यात येत आहे. ही चाचणी यशस्वी झाल्यास व्हिक्टोरियाला कायमची विश्रांती मिळू शकते. त्याऐवजी अद्यापही भक्कम असलेल्या व्हिक्टोरियावरून एकेरी वाहतूक ठेवावी असा सूर व्यक्त होत आहे. त्यामुळे आजरेकरांचा हा मानबिंदू अद्याप काही दशके कायम सेवेत राहील. आर न्यूजसाठी प्राध्यापक रमेश चव्हाण, आजरा.